रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 272. फिरंगी वाखर लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणामोल. पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते महिमान वेगळेची. तुका म्हणे तैसा नव्हतील परी, संत जनासरी सारखिया. तरवारी, वस्तारे आणि विळे हे सारे लोखंडाचे बनविलेले असल्यामुळे स्वरूपतः एक दिसत असले तरी सुद्धा ते गुणाने आणि मोलाने भिन्न भिन्न आहेत. त्याप्रमाणे पायरी आणि देवाची मूर्ती एकाच दगडाच्या जातीच्या असतात, पण पायरीपेक्षा मूर्तीचे महत्त्व कितीतरी वेगळे असते. तुकाराम महाराज म्हणतात, तसेच संत आणि सामान्य माणसे व्यवहार दृष्टीने सारखी दिसत असली तरी पण संतांची योग्यता सामान्य माणसांसारखी नसते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.